Pooja Khedkar कुटुंबाचा आणखी एक कारनामा, सातबाऱ्यावर धोंडीबाचं केलं कोंडीबा. तर पहा मित्रांनो, पूजा खेडकरचं प्रकरण आता तुम्हाला नव्याने सांगण्याची आवश्यकता नाहीये, पूर्ण देशभर हे प्रकरण पसरलेलं आहे. यामध्येच पहा आणखी एक न्यूज जी आहे ती समोर आलेली आपल्याला दिसते. वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर यांच्या कुटुंबाचा आणखी एक कारनामा उघड झाला आहे. पूजा यांचे वडील दिलीप खेडकर यांनी बारामती तालुक्यातील वाघडवाडी येथे असलेल्या 14 गुंठे जमिनीच्या सातबारावरील आपल्या नावातील वडिलांचे नाव बदलले आहे. दिलीप धोंडीबा खेडकर ऐवजी आता नवीन नाव दिलीप कोंडीबा खेडकर असा बदल केलेला आहे. दिलीप कोंडीबा खेडकर यांनी 14 वर्षापूर्वी ही जमीन खरेदी केली आहे. त्याचा सातबारा ही उपलब्ध झाला आहे. वाघडवाडी येथे दिलीप खेडकर यांची 14 गुंठे जमीन असल्याचे ट्विट RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केले होते. ही जमीन विक्री करायची असल्याने त्या ठिकाणी खेडकर कुटुंबियांची तसा बोर्ड लावला आहे. 1.5 कोटी जमिनीची किंमत असल्याचे सांगितले जात आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी एकाहून एक कारनामे उघड होत आहे आणि आता हा नवीनच कारनामा जो आहे तो उघड झालेला आहे की नावामध्ये सुद्धा बदल करण्यात आला आणि आता नंतर ती जमीन विक्रीसाठी सुद्धा काढलेली आहे, ज्याची किंमत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. 1.5 कोटी जमिनीची किंमत सांगितलेली आपल्याला दिसते.